नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर आज आपण बघणार आहोत व्यवस्थित भरलेली गुळ शेंगदाण्याची असो, पुरणाची असो किंवा तिळगुळाची असो, व्यवस्थित काटोकाट सारण पसरलेली पोळी. तुम्ही बघू शकताय किती छान पद्धतीने पोळी झालेली आहे, मऊ लुसलुशीत आणि सारणाने भरलेली. चला तर त्यासाठी आपण बघूयात. मी एक लाटी लाटून घेतलेली आहे, त्याच्यात गुळ शेंगदाण्याचं सारण भरलेलं आहे आणि मोदकाप्रमाणे त्याचा शेप केलेला आहे, एकदम मोदकाप्रमाणे. आणि ते वरचं व्यवस्थित चोपून घ्यायचं आणि पोळी लाटायला चालू करायची. तुम्ही बघू शकताय पोळी एका बाजूने अजिबात लाटायची नाही, पलटून पलटून लाटायची. बघू शकताय काटोकाट सारण गेलेलं आहे त्याचं आणि खूप छान पोळी झालेली आहे. आपण सगळ्या पोळ्या करून घेतलेत. तुम्ही बघू शकताय सारण काटोकाट गेलेलं आहे एकदम. अशाच माझ्या नवनवीन रेसिपींसाठी, किचन टिप्ससाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब करत जावा, बघत जावा चॅनल. Thank you.